सुपरफूड क्विनोआ, आरोग्याचा नवा साथीदार. नमस्कार मंडळी, मी वसुंधरा खांडके lokvrutta Newsमध्ये आपलं स्वागत करते. अलीकडच्या काळात आरोग्य आणि फिटनेस बाबतची जागरूकता वाढल्यानं आपल्या पारंपरिक आहार पद्धतींमध्ये अनेक नवीन घटक समाविष्ट होत आहेत. पूर्वी जे पदार्थ परदेशी मानले जात होते ते आता आपल्या स्वयंपाकघराचा अविभाज्य भाग बनत आहेत. असाच एक महत्त्वाचा आणि गुणकारी घटक म्हणजे क्विनोआ. काही वर्षांपूर्वी ज्याप्रमाणे दलिया म्हणजे आपलं भरड धान्य असतं त्या आपल्या आहारात रूढ झाला, त्याचप्रमाणे आता क्विनोआ लोकांच्या पसंतीला उतरू लागलाय. क्विनोआ, ज्याला अनेक जण सुपरफूड म्हणून ओळखतात, तो तर खरं एक प्रकारचा बियांचा समूह आहे जो दिसायला लहान धान्यासारखा असतो. ग्लुटेन मुक्त असल्यानं ज्यांना ग्लुटेनची अलर्जी आहे किंवा ज्यांना ग्लुटेन टाळायचे त्यांच्यासाठी हा एक उत्तम असा पर्याय आहे. केवळ इतकंच नाही तर क्विनोआमध्ये असलेल्या पोषक तत्वांची यादी खूप मोठी आहे. क्विनोआ हे प्रथिन म्हणजे प्रोटीन, फायबर आणि अनेक आवश्यक विटॅमिन्स आणि खनिज यांचा उत्कृष्ट असा स्रोत आहे. शाकाहारी लोकांसाठी तर ते एक वरदानच आहे, कारण यात नऊ आवश्यक अमिनो ॲसिड्स असतात जे शरीराला स्वतः तयार करता येत नाहीत आणि जे आपल्याला आहारातूनच मिळवावे लागतात. हे क्विनोआला एक संपूर्ण प्रथिनयुक्त पदार्थ बनवतं. याचा अर्थ असा की मांसपेशींच्या निर्मितीसाठी, दुरुस्तीसाठी आणि एकूणच शरीराच्या वाढीसाठी आवश्यक असलेले सर्व अमिनो ॲसिड्स यामध्ये उपलब्ध आहेत. याशिवाय क्विनोआमध्ये फायबरचं प्रमाण लक्षणीय असतं. हे फायबर पचनसंस्थेचं आरोग्य सुधारण्यास मदत करतं, बद्धकोष्ठतेसारख्या समस्या टाळतं आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतं. फायबरमुळं पोट भरलेलं राहिल्यानं अनावश्यक खाण्याची इच्छा कमी होते, ज्यामुळं वजन नियंत्रणात राहतं आणि विविध व्याधींवर गुणकारी क्विनोआ केवळ पोटासाठीच नाही तर शरीराच्या इतर अनेक कार्यांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. यात असलेलं लोह ॲनिमियासारख्या समस्यांवर मात करण्यास मदत करतं, तर मॅग्नेशियम हाडांच्या आरोग्यासाठी आणि स्नायूंच्या कार्यासाठी महत्त्वाचं ठरतं. मॅंगनीज, फॉस्फरस, फोलेट, तांब आणि vitamin B one, B two, B six यासारखी अनेक सूक्ष्म पोषक तत्व यामध्ये मुबलक प्रमाणात आढळतात. मधुमेहाच्या रुग्णांसाठी क्विनोआ हा एक चांगला आहार पर्याय आहे, कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, ज्यामुळं रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही. तसंच यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स शरीरातील पेशींचं मुक्त रॅडिकल्सपासून होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण करतात, ज्यामुळं कॅन्सर आणि हृदयरोगासारख्या गंभीर आजारांचा धोका कमी होण्यास मदत होते. क्विनोआ वापरणं खूप सोपं आहे.
तुम्ही त्याचा भात, उपमा, सॅलेड किंवा अगदी लापशीसारखा उपयोग करू शकता. दलियाप्रमाणेच हा एक बहुउपयोगी धान्य प्रकार असून तुमच्या रोजच्या आहारात सहज समाविष्ट करता येतो. त्यामुळं निरोगी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी क्विनोआला आपल्या आहारात स्थान देणं नक्कीच फायदेशीर ठरेल.